नमस्कार मित्रांनो, मी विजय कुंभार, डिप्लोमा इन नॅचरोपॅथी आणि डिप्लोमा इन ॲक्युप्रेशर, सध्या थेरपिस्ट व आरोग्यविषयक मार्गदर्शक म्हणून प्रॅक्टिस करत आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आरोग्यविषयी महत्त्वपूर्ण व अत्यंत उपयुक्त अशी माहिती शेअर करणार आहोत. आज माझा बर्थडे पण आहे, म्हटलं चला आज नवीन माहिती शेअर करूयात. आज आपण जर बघितलं कोरोनानंतरचा काळ, तर या काळामध्ये खूप साऱ्या लोकांना खूप साऱ्या वेदना, आजार मागे लागले आहेत. सध्या आपण पाहतो की अगदी कमी वयातील लोकांनासुद्धा आता कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी अशा प्रकारचे दुखणे मागे लागले आहेत. तसेच कमजोरी वाटणे, कामामध्ये उत्साह नसणे, ब्लड प्रेशर, शुगर, किडनीचे विकार असले आजारसुद्धा माणसांना कमी वयामध्ये होत आहेत व मागे दवाखाने लागले आहेत. औषधं, गोळ्या खर्च वाढतच आहे. तर हे आजार का होत आहेत, आपल्या कुठल्या चुकीच्या सवयी याला कारणीभूत आहेत, याबाबतची योग्य ती सर्व माहिती आपल्याला या चॅनेलद्वारे दिली जाणार आहे. यातले बरेचसे किंवा सर्वच्या सर्व आजार आपण टाळू शकतो. ते होण्यापूर्वीच आपण आपला बचाव करू शकतो. पण तो कसा व तो निसर्गोपचार आणि ॲक्युप्रेशरच्या मदतीने. मग याची माहिती आपल्याला टप्प्याटप्प्याने या चॅनेलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटनचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे काही व्हिडिओ त्याचे अपडेट मिळत जातील. तर मित्रांनो, निरोगी आणि आनंदी राहायचं आहे तर थोडंसं आपण वेळ काढून आपल्या स्वतःच्या शरीराबद्दल माहिती घेतली पाहिजे. आपल्याला असलेल्या सवयी, त्यातल्या असलेल्या चुकीच्या सवयी याचं ज्ञान आपल्याला हे आलंच पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण काय बदल करू शकतो. आता सवयी म्हणजे नक्की त्यामध्ये काय काय करता येतं, तर आपण खाण्यामध्ये काय बदल करू शकतो, आपलं काय चुकीचं खाणं आता सध्या सुरू आहे, आपण किती वेळा खातो, कसं खातो याबाबतची माहिती, तसेच आपण व्यायाम करतो का नाही याबाबत आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. किती व्यायाम केला पाहिजे, फक्त आपण जास्त वेळ सोशल मीडियावरती बसून तर राहत नाही ना, आपण कुत कोणत्या चुकीच्या पद्धतीने व चुकीचे पदार्थ खात असो तर हे सर्व अन्न शरीरामध्ये चरबीच्या रूपाने, गाठींच्या रूपाने साठून राहते व कालांतराने ते सडते, त्याच्यापासूनच आजार तयार होतात.
गाठी तयार होतात, शुगरचा आजार होतो, अंगात दुखणे वाढते, वजन वाढते, केस गळणे, अकाली केस पांढरे होणे, इनफर्टिलिटी वंध्यत्व म्हणजेच मूल न होणे, त्यामध्ये अडथळा निर्माण होणे, ब्लड प्रेशरच्या गोळ्या मागं लागणे, पॅरालिसिसचा अटॅक येणे, किडन्यांचे विकार होणे, हार्ट अटॅक, पित्ताशयाचे आजार, मूत्राशयाचे आजार, किडनी स्टोन या सर्वांना हे साठून राहिलेले टॉक्झिन्स म्हणजेच विषारी पदार्थ कारणीभूत राहतात. आणि जर व्यायामाचा अभाव असेल तर हे शरीर शरीरातील अन्न जे साठून राहिलेले आहे ते वापरले जात नाही. परंतु जर का आपण व्यवस्थित उपवास केले, अन्न खाताना आपल्या शरीराला योग्य आहे तेच अन्न खाल्ले, फक्त दोनच वेळा जर आपण अन्न खाल्ले आणि व्यायाम केला तर ते शरीरातील विषारी पदार्थ शरीर वापरून टाकतो. त्यालाच ॲटोफेजी किंवा इंटरमिटंट फास्टिंग असे म्हणतात व शरीरामध्ये अशा प्रकारे घाण साठवून राहत नाही. आपण दीर्घकाळ निरोगी राहू शकतो, आनंदी राहू शकतो. अशी सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या चॅनलद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी सर्वांनी एका गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे की आरोग्यापेक्षा महत्त्वाचं आता सध्या काहीच नाही, कारण आरोग्य ही सुद्धा एक संपत्तीच आहे. हेल्थ is also wealth या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटनचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे काही व्हिडिओ त्याचे अपडेट मिळत जातील. Thank you. Have a good health. पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.